आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, गुगलची स्थापना कोणत्या वर्षी झाली होती? ए 1990, बी 1998, सी 2000, डी 2002. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी 1998. पुढचा प्रश्न आहे, प्रभू श्रीराम यांचा जन्म कोठे झाला होता? A Kashi, B Mathura, C Ayodhya, D Kedarnath. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी अयोध्या. पुढचा प्रश्न आहे, कावीळ झाल्यास कोणते फळ खाल्ले पाहिजे? ए सफरचंद, बी डाळिंब, सी केळी, डी फणस. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी डाळिंब. पुढचा प्रश्न आहे, जास्त बिस्किट खाल्ल्याने कोणता आजार होतो? ए पित्त, बी मुतखडा, डी उलटी. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए पित्त. पुढचा प्रश्न आहे, जगातील सर्वात सुंदर देश कोणता आहे? A America, B Bharat, C चीन, डी सिंगापूर. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी सिंगापूर. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशात मांजरीला मारल्यास फाशीची शिक्षा होते? A Bharat, B America, C Nepal, D मिस्र. उत्तर आहे पर्याय क्रमांक डी मिस्र देशात. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या तेलाने मालिश केल्यास कंबरदुखी आजार थांबते? ए तीळ, बी मोहरेल, सी एरंडेल, डी शेंगदाणे. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी एरंडेल. पुढचा प्रश्न आहे, तांदळाचे पाणी पिल्याने कोणता आजार बरा होतो? ए पित्त, B blood pressure, C cancer, D कावीळ. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक बी ब्लड प्रेशर. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच प्रकारे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद.